खऱ्या अर्थानं शिवसैनिकांनी काम कसं करावं याचं अख्ख्या महाराष्ट्राला उदाहरण दाखवून दिलं, ते आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अंबादासजी दानवे साहेब, जिल्हा प्रमुख आदरणीय भुजंग पाटील साहेब, जिल्हा प्रमुख आदरणीय बबनराव बारसे, सहसंपर्क प्रमुख आदरणीय विनायकराव भिसे, आदरणीय प्रकाशजी मारावार, आदरणीय जिल्हा प्रमुख संदेशजी देशमुख, मुंबईहून खास आलेले आदरणीय निलेशजी भोर, युवा सेनेचे जिल्हा युवा अधिकारी गजानन कदम, या विधानसभेचे प्रमुख आदरणीय भाऊसाहेबजी कदम, आदरणीय उपजिल्हा प्रमुख ढेपे साहेब, व्यासपीठावरील ज्यांनी दोन गोरे असा उल्लेख केला ते
पण जुने बैल पण कामाचेच राहतात, लक्षात ठेवा. नुसतं पोराने काम होत नाही, ते कुठं उधळायचे. जुने बैल जरा आरामशीर नीट जरा साफ करावं.
सतीश पाटील उमरेकर, बापू चव्हाण, आदरणीय व्यंकोबाजी येडे, आदरणीय प्रकाशजी शेटकर, हिलाल पाटील, विठ्ठलजी शेटकर, आदरणीय पद्माकर सावंत, व्यासपीठावरील सर्व उपस्थित पदाधिकारी बंधूंनो, आज लोहा कंधारमध्ये आल्यानंतर साहेब तुमचाच एक शेर मला आठवला, जो गया उसका कोई गम नहीं, जो सामने बैठा है वो भी किसी से कम नहीं. आणि म्हणून गेले त्यांच्यावरती चर्चा करण्यापेक्षा आपल्याला या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये रचनात्मक काम कसं करता येईल यासाठीचं मार्गदर्शन मला वाटतं आदरणीय दानवे साहेबांनी केलेलं आहे. आरोप प्रत्यारोप हे चिल्लर लोक करत असतात. जो धुरंधर राजकारणी असतो तो काय चुकलं आणि आपल्याला काय घडवायचं याची चर्चा करत असतो. आणि म्हणून चिल्लर लोकांवर चर्चा करण्यापेक्षा या मतदारसंघामध्ये आपल्याला संघटनात्मक ताकद वाढवून हा मतदारसंघ आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने कसा पुढे जाईल याकडे लक्ष देणं आवश्यक आहे.
परवा आपण जर आदरणीय उद्धवजींचं भाषण ऐकलं असेल तर मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या मनातील किंतु परंतु दूर झालेलं असेल. एका निर्धारानं, एका जिद्दीनं आदरणीय उद्धव साहेब शिवसैनिकांना घेऊन पुढे निघालेला आहे. महाराष्ट्रामध्ये दोन आळंदी आहेत साहेब. एक देवाची आळंदी, जिथं आपण भक्तिभावाने जातो, पूजा अर्चा करतो, कीर्तन होतात, भजन होतात, पारमार्थिक माणूस असतो. आणि दुसरी एक आळंदी आहे महाराष्ट्रामध्ये, ती चोराची आळंदी आहे. तिथं नेहमी विघटनवाद, चोऱ्या माऱ्या कशा करायच्या, दरोडे कसे टाकायचे याची चर्चा करायची. चर्चा. मला वाटतं उद्धवजींचा विचार हा शिवसैनिकांना एका ध्येयाने आणि जिद्दीने घेऊन पुढे जाणारा विचार आहे. त्या ध्येयानं आणि जिद्दीनं आपण सर्वांनी उद्धवजींच्या सोबत उद्धवजी जे जे आदेश देतील त्याप्रमाणे कार्यरत राहूया. काही चुका आमच्या वरिष्ठांकडून माझ्यामार्फत किंवा या पदाधिकाऱ्यांमार्फत झाल्या असतील, चुका मान्य करून पुढच्या ध्येयानं कसं जायचं याच्यावरती चर्चा करण्यासाठीची बैठक आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, तेवीस जानेवारी वंदनीय बाळासाहेबांचा जन्मदिन आणि या दिवशीच
आजचा कार्यक्रम काय? आजचा पण कार्यक्रम काय? आज काय?
हा या दिवशीच उद्धवजींनी रणशिंग फुंकलेला आहे. एक धोरणात्मक कार्यक्रम शिवसैनिकांना दिलेला आहे. ऑनलाईन शिवसैनिक नोंदणी सुरू झालेली आहे. आणि माझी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपल्याला गावागावात, घराघरात जाऊन ऑनलाईन शिवसैनिक नोंदणी करणं आवश्यक आहे. दुसरा एक महत्त्वाचा कार्यक्रम काल उद्धवजींनी जाहीर केला. पंच्याहत्तर वर्ष संविधानाला पूर्ण झालेली आहे आणि म्हणून तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी संविधानाचं पूजन आणि जमलं तर थोडीशी शोभायात्रा शोभायात्रा काढून संविधानाचं पूजन, आजच
भारत माता.
संविधानाचं पूजन आणि भारत मातेचं पूजन हे आजच संध्याकाळी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण सर्वांनी करायचं आहे. उद्धवजींनी अजून एक संदेश आपल्याला दिलेला आहे.
जय श्रीराम जय श्रीराम आपण म्हणतोच आहोत, पण सगळ्यांनी इथून पुढे जय श्रीरामाच्या अगोदर जय शिवराय म्हटलंच पाहिजे. हा एक कृतिशील कार्यक्रम आदरणीय उद्धवजींनी आपल्या सोबत दिलेला आहे. आणि म्हणून ते भाजपवाले येतील, हिंदुत्वाच्या मध्ये विघटन करतील, त्याची सारी उत्तरं त्या सगळ्या मोदी शहांची चिरफाड आदरणीय उद्धवजींनी आपल्या भाषणात केलेली आहे. उद्धवजींचं भाषण जर आत्मसात केलं तर मला वाटतं आपल्या मनामध्ये किंतु परंतु न राहता तिकडे जायचं, याच्याकडे जायचं की त्याच्याकडे जायचं, त्यापेक्षा सन्मानानं आणि स्वाभिमानानं या भगव्याचं तेज वाढवायचं हे उद्दिष्ट आपणा सर्वांचं असलं पाहिजे. आता आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत राहतील, पण चिल्लर लोकांना किती महत्व द्यायचं ते आपण ठरवलं पाहिजे. चिल्लर लोकांना जास्त महत्व न देता इथून पुढच्या काळामध्ये त्यांना सगळ्यांना विनंती आहे, एकतर आमच्या वाट्याला येऊ नका आणि आमच्या वाट्याला आले तर तुमच्या वाट्यावर येऊन तुमची वाट लावल्याशिवाय शिवसैनिक स्वस्त बसणार नाही. शिवसैनिकांचं रक्त हे सळसळतं रक्त असतं, अन्याय अजिबात सहन करत नाही आणि अन्याय करणाऱ्याला सोडत पण नाही. आणि म्हणून लोहा कंधारमधील जे जे पदाधिकारी आज शिवसेनेच्या या यशस्वीतेमध्ये सहभागी आहेत, जुन्या शिवसैनिकांवर निश्चितपणे अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाची माफी देखील आम्ही मागितलेली आहे. पण इथून पुढच्या कालखंडामध्ये जो शिवसेनेसाठी रात्रंदिवस काम करेल त्यासाठी एक शिवसेनेचा शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख आणि जिल्हा प्रमुख म्हणून शिवसेनेचा नेता इथपर्यंत ज्यांनी मजल मारली ते आदरणीय अंबादासजी दानवे आपल्या सोबत आहेत. त्यामुळे काळजी करायचं अजिबात कारण नाही. सतीश पाटील खिलारी जोडी आता उद्यापासून मतदारसंघामध्ये गावोगाव गावगावचे लोक जमा करणे, जीवाची लोक जमा करणे आणि शिवसेनेचा हा झंझावात असाच पुढे चालू ठेवणे. काही थोड्या दिवसामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतात, नगरपालिकेच्या निवडणुका येतात, सक्षमपणे लढू, ताकदीनं लढू आणि दाखवून देऊ की लोहा कंधार मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि शिवसेनेचा बालेकिल्ला राहील. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आदरणीय जिल्हा प्रमुखांना बोलायचं होतं, युवा सेना जिल्हा अधिकाऱ्यांना बोलायचं होतं, सहसंपर्क प्रमुखांना बोलायचं होतं, परंतु वेळेचं बंधन आहे. सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आदरणीय दानवे साहेबांचं मार्गदर्शन आणि सल्ला आपल्याला आवश्यक होता. त्याप्रमाणे मार्गदर्शन, आपले विचार जाणून घेतलेले आहेत, दानवे साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे. इथून निघाल्यानंतर गावोगावामध्ये शिवसेनेचा भगवा झंझावात कसा निर्माण होईल यासाठी आपण कष्ट करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.